नेहमीच्या वेळेप्रमाणे बाहेर आले आणि बाहेर बघते तर मस्त झुंजमुंज झालेली होती, थोडंसं उजडलेलं होतं. मग मी बुटं घेतले रोजचे चालण्याचे आणि दाराला कडी लावली आणि तडक निघाले फिरायला. माझ्या चालण्यामुळे रस्त्याला सुद्धा जाग आली होती आणि इकडं मस्तपैकी लाली लाल पसरलं होतं. इथं आहे ना पक्षाचा आवाज ऐका, मी थांबलेली आहे. परवाच्यापेक्षा आज मला आहे ना जरा थंडीच वाटत होती बाहेर निघताना, त्याच्यामुळं मी स्वेटर घातलेलं होतं आणि मस्तपैकी
वातावरणामध्ये जरा अजून थंडीच वाटते, म्हणजे सकाळ सकाळी वाटते, पण दुपारी इतकं गरम होतं, बापरे विचारायला सोय नाही. दुपारी घरात बसवत नाही आणि त्यातलं त्यात पत्र्याचं घर म्हटल्यानंतर तर खूप गरम होतं.
वाह, काय मस्त लाले लाल पसरलंय. आणि मी इकडं पक्ष्यांचा आहे ना व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते, पण नेमकं काय होतं मोबाईलला काय माहिती, नेमकी ब्लर होऊन जातं आणि मग कसलं काय बगळ्याऐवजी कावळेच दिसतात, पण तो होता ॲक्च्युली बगळा. आणि इकडं सुद्धा त्याच पद्धतीने.
हे 2-3 दिवस कुठे गायब झालं होतं काही ना. आणि त्या दिवशी मी म्हणजे काल परवाच अंड्याची पोळी केली, अंड्याच्या पोळीच्या वासना आलं, ते कुठेतरी लपून बसलं होतं, पण भामटा काही येईना घरी. ह्याला नुसतं अंडं बोंबीलच लागत, ह्याच्याशिवाय खातच नाही ते. आकावधी दुधहीच नको तिला, पोळी नको तिला, फक्त भेळ लागती म्हणे घरामध्ये. काल बरंच पानं उचलली मी, अक्काने जाळ केला, संध्याकाळी झाडला अक्काने. पण माझे वाढ तर किती बरोबर झाले आता. काय दुपारचं आहे ना खूप वारं सुटतं ना, त्याच्यामुळे पानं होतात. जे सकाळी झाडा, दुपारी एवढं वारं सुटतं, संध्याकाळपर्यंत पुन्हा पानं पानं होऊन जातात. मग काय आता घेते झाडून. मी काही घरात जात नाही आहे अजून. ए पिल्ली जेरी जेरी, हिला पोळी पण नाही झाली द्यायला अजून, काय देऊ?
मी घरी आल्यानंतर बघा सूर्य उगवलेला आहे आणि इकडं नेहमीप्रमाणे ह्या दोन कुत्र्याची सदा ना कदा भांडणच चालू असतं.
हे काय ह्या कुत्र्याला, हे जे काळं कुत्रं दिसतंय याला काही येऊ देत नाही, कारण हा दिवसभर इथं बसतो, त्याला वाटतं माझीच इथं मक्तेदारी आहे, त्याच्यामुळे यायचं नाही. आणि ह्याच्यामुळे हे यांचे काय होतं, सारखे भांडणं दिवसभर भॉ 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 चालू असते यांची.
आता गेले घेऊन खेळायला. तिकडं सूर्य उगवलेला आहे मस्त. काकांची इकडं देवपूजा चालू आहे, म्हणजे बेलाची पानं तोडायला आलेली आहे. लवकर आंघोळ पांघोळी होतात त्यांच्या. दिवसाची लाईट असली तरी होतात आणि आता रात्रीची लाईट आहे, त्याच्यामुळं 6 वाजताच 5:30 वाजताच मोटर बंद झाली. पण ही जी लाईट आहे सिंगल फेस ती पण जायला बसली, त्याच्यामुळं तिला वॉशिंग मशीनमधून कपडे पण काढायचे असतात. कधी कधी धुती ती आणि कधी कधी हातानेच धुती.
आता घेतला खराटा, अंगणापासून झाडत झाडत आणलं आणि सर्व आंब्याच्या झाडाखाली एका बाजूला मी गोळा करून ठेवलं. आता एक तर बाजू मस्तपैकी स्वच्छ झाली अंगणपासून तर आंब्याच्या झाडापर्यंत, आणि आता दुसऱ्या बाजूने आता झाडत आहे आणि ते पण गोळा करून आंब्याच्या झाडाखाली ठेवलं. आता दुसरी बाजू स्वच्छ झाली. आता पाणी जाणाऱ्या नालीतलं पण आणि जिथं गोळा करून ठेवलेलं ते गोळा केलेलं गोळा केल्याचं पण, आणि शिवाय चिक्कूच्या झाडाखाली सर्व पानांचा खच पडला होता. नुकतीच आता त्यांची पण पानगळती व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ते सुद्धा गोळा करत करत ते सुद्धा लोटत लोटत आंब्याच्या झाडाखाली नेत होते. म्हणजे आता नालीचं आणि चिक्कूच्या झाडाखालचं सर्व हे गोळा केलेली जी पानं होती ती आता गोळा केलेली सर्व पानं लोटत लोटत घेऊन आंब्याच्या झाडाखाली आणखीन गोळा करून ठेवली. आता मी ही एवढी सकाळी गोळा करून ठेवलेली, पण संध्याकाळी बघा एवढीच पानं होणार म्हणजे होणार, आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी ही काढायची. आता हे चिक्कूचं झाड, आंब्याचं झाड, शिवाय ह्या इकडच्या साईडचं आणि अंगणाच्या बाजूचं म्हणजे समोरचं तर छान स्वच्छ झालेलं आहे, पण इकडचं राहिलेलं आहे ना चिक्कूच्या झाडाच्या बाहेरचं. आता इथं पण गोळा करून ठेवायचं, इथंही स्वच्छ करायचं, म्हणजे तिकडचं सुद्धा सगळा एरिया झाडून घ्यायचा आहे मला. जिथं तिथं कोपऱ्यामध्ये पडलेली होती सगळी पानं गोळा करून आणली आणि बघा हा पण किती ढिगारा झालेला आहे. तर अंगणाच्या समोरचं नळाजवळ इथं सुद्धा मला झाडायचं आहे आणि एवढं पानं पाहून आहे ना खरंच माणूस गरगरायला लागन. ही रोजचंच काम ना, असं वाटतं नको झाडं, कशाला हवी ही झाडं, नको नको होऊन जातं. आणि ही पानं जर उचलली नाही ना तर झुरळं हमखास होणार. कुठं ती उन्हाळ्यामध्ये माझ्या घरभर फिरवत बसू. आणि काय माहिती पानाखाली तर नेमकी झुरळं सापडते म्हणजे सापडतात. चला आता हे पण आता मी काय करते, आता हे काय गोळा करत नाही बाबा. आता हे जे आहेत ना हे सागाच्या झाडामध्येच टाकून देते आणि एकदम गोळा करन मस्त.
ज्यावेळेस जाळायचं तेव्हा. सगळीकडे झाडून झालं. आता उंबराच्या झाडाखाली झाडायचं आहे, तिथं इतकी पानं पडलेली आहेत ना बस. आणि आज मला आहे ना इथं आहे ना खरं म्हणजे निंदून स्वच्छ करायचं होतं. तर मी म्हटलं की पहिल्यांदा पानं जाळून टाकू, नाही तर काय होतं, मी जर दुपारी ही जर पानं जाळली तर वारं इतकं असतं ना, ते कुठेही उडायला बसलं. आणि इकडं आजूबाजूच्या लोकांचं वैरण असतं, हे असतं, त्याच्यामुळे हे करता येत नाही. हे अगदी शांत सकाळ सकाळीच जाळता येतं. त्याच्यामुळं मग मी सकाळी किती काही उशीर होऊ दे म्हटलं, आता 9 वाजू दे, 9:30 वाजू दे, पहिलं हे जाळू. हे काही सहज जळणार आहे का? याच्यासाठी मला आहे ना प्लॅस्टिकची पिशवीच लागली जाळायला आणि मग कुठं ते पेटलं. आता हे जे सर्व गोळा केलेलं आहे ना पहिलं भरते बाई आणि ते तिकडं नेऊन जाळामध्ये टाकते. दुपारी वारं सुटलं तर सगळं पुन्हा ते पुन्हा उडायला बसतं आणि पुन्हा अंगणभर होऊन जातं. त्याच्यापेक्षा हे नेते पहिलं आणि जाळते. आता याची राख होईल ती काय फक्त नारळाच्याच झाडाला का, दुसरे पण झाडं आहेत त्यांना देता येईल. पण कसं आता वाळल्यामध्ये ओलंसुद्धा जळून जाऊ राहिलं आहे तर जाळते. आणि चला एक कॅमेरा फिरवते, सगळीकडे दाखवते तुम्हाला.
चला सगळं कोपऱ्या कोपऱ्यातलं काढलं, <laughs> गोळा करून ठेवलेलं सगळं गोळा केलं आणि नेऊन टाकलं तिथं. तिथं पण भरपूर पानं होते, उंबऱ्याची पानं वगैरे. आणि म्हटलं दुपारी जाळावं तर काय राहतं, खूप वारं राहतं, त्याच्यामुळं मग ते नको उडालं मग काय करायचं इकडं तिकडं. सगळीकडं आता हे वाळल्यासारखं आहे, त्याच्यामुळं ते डायरेक्ट पेटल्यावर काय करायचं. त्याच्यापेक्षा सकाळचं शांत वातावरणामध्ये घ्या जाळून. थोडंसं ओलसरच आहे पण जळल.
आज अंगणात पाणी न मारताच माझी चालू आहे रांगोळी काढायचं काम. आणि काढत आहे मी 13 ते 7. काय होतं, रांगोळी काढायला गेलं का मग ते इतके रांगोळीचा हा डबा आहे ना, ते सगळा मातीने भरून जातं, हे काय सगळा खाली. आणि चिखल खूप होतो. हा ही माती याची आहे ना थ्रेशर मशीनमधली आणलेली, त्याच्यामुळं खूप ती चिवट चिवट अशी आहे, त्यामुळं ती जमत नाही. चला आता आता पूर्ण झाल्यावरच दाखवते मी.
केव्हाच आरडतोय आता इतक्या सकाळ सकाळी मी करल का स्वयंपाक? हां, का बरं ग? अगं काढ ना, शिकशील की. काय काढून दे? तू कधी शिकल? हा, तू कधी शिकशील? का बरं? माणूस पार केवरही शिकत म्हणजे काय, शिकतच असतं. चला, चुकत माकत काढलीत. बरं, चुकाचुकी झाली. तेरा ते साथी बऱ्याच ठिकाणी पुसली ती. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. चला, मी आता स्वयंपाक काय, आज मी काय बनवणार आहे, तर माझा कालचा काही व्लॉग आला नाही. तर मी काल हे भिजत घातलं होतं तांदूळ आणि उडदाचं परवाच्या दिवशी, आणि काल दळून पण काढलं होतं. तर त्याचं प्रमाण माझं कसं आहे, तांदळाचं 2 वाट्या तर उडदाची 1 वाटी. तर असं फुगलेलं आहे. तर बरंच फुगलेलं आहे. आता याच्यात मीठ घालून देते, मीठ टाकते आणि बनवायला घेते. तर मीठ नाही टाकत मी ज्यावेळेस हे करत असते त्या. तर बरंचसं फुगलेलं आहे, 3 वाट्यांचं हे दोन्ही मिळून. तर काय बनवायचं काय बनवायचं, तर म्हटलं आता इडली तर दरवेळेसच खातोय, यावेळेस ढोकळा बनवू. आणि ढोकळ्याची रेसिपी मी मला असं वाटतं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पूर्णच केलेली असेल. तर ढोकळा करायची पद्धत माझी मी अगदी थोडक्यात सांगून देते तुम्हाला. मग आता मी याच्यामध्ये तेल टाकणार आहे. सगळीकडनं असं पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पीठ घ्यायचं, यामध्ये टाकायचं, जरासं हलवायचं, म्हणजे टॅप टॅप करायचं, ते पीठ बसवायचं चांगलं. आणि लागलं तर याच्यामध्ये आपण हळद टाकूनही पीठ हे करू शकतो. पण आता मी पांढरंच करणार आहे, वाटलंच तर वरून मी हळद टाकन ज्यावेळेस फोडणी द्यायची त्यावेळेस. कुकरमध्ये पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये जी चाळण आहे ती पण टाकायची आणि ही भांडं यामध्ये ठेवून द्यायचं, बिना शिट्टी काढल्याचं. आणि बस 10-15 मिनटं याला छानपैकी वाफून द्यायचं. आता जोपर्यंत हे वाफून निघतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायची, जसं की मिरच्या कापणं, कोथिंबीर धुवून चून कापणं. पिठी साखर असली तर काही नाही, पण मग खलबत्त्यात घेऊन ती साखर कुटणं. तोपर्यंत आरामात आपलं कुकरचे हे होऊन जातं कुकरमधलं. बघूया आता झालं असं.
हो, झालं, मस्त फुगलेलं आहे. आणि आता मी चेक करून पाहते तर झालेलं आहे. चला, आता हे थंड व्हायला ठेवते आणि दुसरं त्याच्यामध्ये यामध्ये लावते. तर यामध्ये आता मी काय करणार आहे, हळद टाकणार आहे. ते पांढरं केलं, हळद टाकते आणि मिक्स करते. म्हणजे छान त्याला कलर. आता याला सुद्धा कुकरमध्ये लावून देते. पाणी कमी पडलं असेल तर अशा वेळेस कुकरमध्ये पाणी टाकून द्यायचं आणि आपला दुसरा कुकर लावून घ्यायचा. चला, आता हे लावलेलं आहे. दुसरा कुकर होत आहे तर आपण याच्या वड्या पाडून घेऊ किंवा डायरेक्ट असं बघूया आता कसं. डायरेक्ट याच्यातच पाडते मी. जरा मोठ्या मोठ्याच वड्या पाडल्या आहे, कारण ज्यावेळेस परतना त्यावेळेस काय होईल, ह्या बारीक होतील, यांचा भुगा होईल. जर मी हे पातळ जर केलं असतं तर हे उंची म्हणजे जाडी जर कमी केली असती तर मला छोट्या छोट्या वड्या पाडता आल्या असत्या. असं आता अशाही छान दिसत आहे. पिवळा कलर. आपण हे बेसन पिठाचं केलेलंच नाही आहे, <laughs> पण मग नंतर हळद टाकून हे करण्यापेक्षा म्हटलं चला आता आपण असं बनवूया. तर दोन्ही मी असं मिक्स आहे. हळद काय मी काय टाकणार नाही फोडणीला. झालं एवढं. मग त्यानंतर कढई घ्यायची. तर दोन रंगामधलं बघा, एक पांढरं आणि एक पिवळं. चला आता फोडणी देऊन घेऊया आणि मस्तपैकी आता नाश्ता आपला होऊन जाईल ढोकळ्याचा. तेल टाकायचं. ह्यामध्ये मी मोहरी जास्त प्रमाणात टाकत असते, जिरे तर टाकत नाही, तर मोहरी.
मोहरी तडतडली का मग बाकीचं सगळं जिन्नस टाकून द्यायचं. मिरच्या, कढीपत्ता आणि त्याचमध्ये कोथिंबीर. छान वर खाली करून परतून घ्यायचं मस्तपैकी. आता यामध्ये मी काही हळद टाकणार नाही, आता हळद टाकून सुद्धा करते. हे सर्व जे आहे यामध्ये टाकून देत आहे मी. आणि हो, कुटलेली साखर तर फोडणीमध्ये न देता फक्त अशी भुरभुरायची आहे, छान लागते ही. अगदी थोडी थोडी टाकायची, खूप नाही. अख्खी गोड व्हायला बसलं. साखरेचं पाणी करून नाही टाकत कधी, असंच करते. बस असं परतून घ्यायचं छान. चला, सगळं फोडणीचं साहित्य लागलं ना, मस्तपैकी असा हा ढोकळा होऊन जातो. आणि दाखवते तुम्हाला. चला चला, आता याच्यातलं काही मी त्यांना देते दोन कलरमधला. तर बघा आपली ही ढोकळा रेसिपी.